काय फायदा नाही.
काय झालं हो दादा?
अरे मित्रा, काय सांगू तुला, बायको आणि घरचे बोलतायत आपण किती दिवस भाड्याच्या घरात राहायचं, आपलं स्वतःचं हक्काचं घर पाहिजे की नको?
मग?
पण सर्व ठिकाणी जाऊन आलो, 100% लोन सांगून 1 ते 2 लाख रुपये डाऊन पेमेंट मागतात. कसं करायचं?
बस एवढंच? चिंता नको, अपना घर आहे ना.
अपना घर?
हो, चला दाखवतो.
मित्रा, घर तर आवडलं, पण पुढचं काय?
चला तर मग ऑफिसमध्ये.
सर, मला इथे डाऊन पेमेंट तर करावं लागणार नाही ना?
नाही सर, फक्त पॅन कार्ड, आधार कार्ड आणि उत्पन्नाचा पुरावा देऊन आपल्या स्वप्नातलं घर साकार करू शकता.
यांचं तर स्वप्नातलं घर झालं, तुमचं काय? व्हिडिओ आत्ताच सेव्ह करून ठेवा आणि खाली दिलेल्या नंबरवरती लगेच कॉल करा.